तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Purna शहरापासून जवळच असलेल्या पांढरी शिवारात हिंस्त्र पशुच्या हल्ल्यात 12 शेळ्या व पिल्लांचा मृत्यू झाल्याची घटना 25 फेब्रुवारी 2024 रोजी घडली. घटनास्थळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केलेली आहे. पांढरी शिवारात धुना नदीच्या काठावर किशोर रामराव कदम यांचे शेत आहे. या शेतात शेळ्या बसवण्यात आल्या होत्या. या कळपातील लहान मोठ्या 12 शेळ्या मृत्यू पावल्या. या शेळ्यांच्या अंगावर झालेल्या घावावरून हा हल्ला एखाद्या हिंस्त्र पशुने केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत वन विभागाला सूचना देण्यात आल्यानंतर परभणी येथून वनपाल KN Kandhare, वनरक्षक श्रीमती NS Shaikh यांनी दुपारी घटनास्थळाला भेट दिली. हा हल्ला लांडग्याने केला असल्याचा अंदाज वन विभागाकडून व्यक्त केला जात आहे. दरम्यान या घटनेत शेळी पालन नामदेव हिवरे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेने पशुपालकात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.